म्हणून वृत्तीची आणि विचाराची निर्भयता ही मला वाटतं आज आवश्यक आहे. टागोरांनी आपल्या गीतांजलीमध्ये या देशाच्या भवितव्याचं चित्रण करताना कुठेतरी परमेश्वराजवळ वेगळं पसायदान मागितलं आहे की असा देश, असं जग, असा समाज मला हवा देवा. कसा हवा? तर where the mind is without fear and head is held high, where knowledge is free, where words come out from the depth of truth, where tireless striving stretches its arms towards perfection. आणि पुढं पुढचा भाग एकदम शेवटचा सांगतो, where the mind is led forward by thee into ever widening thought and action, into that heaven of freedom, my father, let my country awake. आता where the mind is led forward by thee into ever widening thought and action, ever widening thought and action किती अर्थपूर्ण शब्द आहेत. आणि म्हणून मला वाटतं की निर्भयता ही आवश्यक आहे. पण आपण आपली मतं सांगत नाही, मोठी अडचण येते, कारण दडपण असतात. आपलं मत व्यक्त केलं तर त्याचे परिणाम भोगावे लागतील, ख्रिस्त व्हावं लागेल, सॉक्रेटिस व्हावं लागेल, गॅलिलिओ व्हावं लागेल. आणि म्हणून आपली मतं आपण सांगत नाही, कारण जीवाचं मूल्य द्यावं लागेल. पूर्वी माणसं लढत होती, एकमेकाला येऊन भिडत होती, एकमेकावरती शस्त्र चालवत होती, जय किंवा पराजय काहीतरी होत होतं, कोणीतरी पडत होता, तो धरातीर्थी तिथेच गतप्राण होत होता. हे ठीक आहे, हे उघड होतं. पण आता माझ्या मतानिशी मला प्रकट होता येत नाही, ही केवढी मोठी अडचण आहे. म्हणजे माझं मत मी कोणालाही सांगू शकत नाही, निदान विचार प्रतिपादनाच्या पातळीवरती तरी मला ते सांगता आलं पाहिजे. आणि म्हणून विचारांची बैठक, विचारांचं रूप हा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि तो आपल्याजवळ का राहिला नाही, तर याचं कारण एक प्रकारची भीती. भीती वाटते प्रत्येकाला. कोणीतरी म्हटलंय की आता आजाराची भीती उरली नाही, वाघ लांडग्यांची भीती राहिली नाही, सैतानाची भीती राहिली नाही, भूत बाधा आणि संबंध यांची भीती राहिली नाही. पण माणसाला माणसाची भयंकर भीती वाटते, कारण माणूस पूर्वी माणूस होता आणि आता माणूस नाही. हेच खरं माणसांचं दुःख आहे. आणि लोकशाही ही माणसांसाठी असते, माणसाने उभी केलेली असते. अशा स्थितीत माणसं व्यक्तिगत पातळीवर आपला एक एक गुण जर गमावून बसली तर लोकशाही अस्तित्वात येणार कशी, ती वर्धमान राहणार कशी, हा खरा प्रश्न आहे. म्हणून निर्भयता हवी. आणि एखादं मत आपणाला रुचणार नाही ही शक्यता आहे. मतामध्ये विविधता असते, अनुभूतीमध्ये विविधता असते, प्रत्येकाची धारणा भिन्न असते, व्यक्तिमत्व भिन्न असतं, पूर्वानुभव भिन्न असतात. हे भिन्नत्व मोठ्या इतमामानं स्वीकारून यांचं हे मत आहे पण माझं वेगळं मत आहे असं खरं आपणाला विनयानं म्हणता आलं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं लोकशाही ही तत्वचिंतन, विचारमंथन, मोकळा विचार, दिलखुलास मन आणि समस्यांचं चिंतन याच्याशी संबंधित आहे. आणि लोकशाही ह्या अत्यंत आदर्श असा एक मला वाटतं प्रकार आहे, म्हणजे राज्यव्यवस्थेचा, समाजव्यवस्थेचा. म्हणजे ते एक जीवनविषयक तत्त्वज्ञान आहे, जीवनाची ती एक रीत आहे. लोकशाही ही लोकशाही असली पाहिजे, ठामपणा पाहिजे, योग्य तो पवित्रा घेतला पाहिजे, काही तत्त्वज्ञान असलं पाहिजे आणि त्या दिशेनं वाटचाल केली पाहिजे.
मग आता हा आमचा अलीकडचा विचार झाला, डेमोक्रेसी वगैरे आता आपण म्हणतो, ती राज्यघटना अस्तित्वात आली, बाबासाहेबांनी खूप परिश्रम केले आणि सामाजिक न्यायाची गरज आहे. राजकीय स्वातंत्र्य या देशामध्ये येईल, पण सामाजिक स्वातंत्र्य राहणार नसेल, गावागावामधले दलित आणि स्त्रिया यांची अवहेलना घडणार असेल तर कुठली समता आणि तिचा कसला प्रकाश आमच्या वाट्याला येणार? त्या सामाजिक न्याय ही समाजाची गरज आहे, सोशल जस्टिस यावर त्यांनी भर दिला. हे सगळं झालं, उत्तम झालं, होणं गरजेचं होतं. पण प्रश्न असा आहे की हे सगळं करण्यासाठी आमच्याजवळ वैचारिक किंवा भावनाविषयक ऐपत आहे का, हा प्रश्न आहे. शिवाजी महाराजांच्या काळात त्या मानानं परिस्थिती सोपी होती असं मला वाटतं. याचं कारण असं की जीवनाविषयी भारतात काही विचार झाला होता. माणूस हा देवाच्या जवळचा आहे, देव हा माणसामध्ये आहे, ईश्वराची प्राप्ती याची देही याची डोळा घडली पाहिजे. हा आमच्या विवेचनाचा, तत्वचिंतनाचा हा शिखरबिंदू होता. आम्ही हे मानत होतो की नरदेह प्राप्त होणं यामध्ये अगदी अघटित काहीतरी आहे. माणसासारखं शरीर नाही, माणसासारखं मन नाही, माणसाचा जन्मासारखा जन्म नाही, म्हणून याची जन्मी उत्तमात उत्तम गोष्टी संपादन केल्या पाहिजेत. त्यातही असुरी संपदेपेक्षा दैवी गुणसंपदा श्रेष्ठ आहे आणि म्हणून धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे पुरुषार्थ साधनही केलं पाहिजे. हा विचार वातावरणाचा भाग झाला होता. परंतु हा प्रत्येकाला कळत होता असं नाही. सर्वम खलु इदम ब्रह्म, अयम आत्मा ब्रह्म, अहम ब्रह्मास्मी असं आम्ही म्हणत होतो. तो विचार विचार म्हणून चांगला होता, ते स्फुरण होतं, विचारसुद्धा नाही. पण दलितामध्ये ब्रह्म नाही का? स्त्रियांच्यामध्ये ब्रह्म नाही का? अहम ब्रह्मास्मी म्हणण्याचा अधिकार गरिबांना नाही का? निरक्षरांना नाही का? तो आहे. हे सांगण्यासाठी पैसाच्या खांबाला टेकून ज्ञानेश्वरांनी पुन्हा एकदा भावार्थ दीपिकेचा प्रपंच थाटला. परंतु तो विचार सर्वांपर्यंत पोहोचला नाही. चांगला विचार होता. जसं शेवटी सूर्यासमोर काही ढग असावेत आणि ते ढग आपल्याला जवळचे असावेत, आसमान व्यापणारा त्याचा प्रकाश आपल्या वाट्याला केवळ ढगामुळे येऊ नये, तसं भारतीय तत्त्वज्ञानाचा सूर्य आकाशामध्ये तळपत असताना सुद्धा खाली अंधार दाटला होता. याचं कारण काही आग्रही लोकांच्या दुराग्रहीपणाचे ढग भारताच्या आभाळामध्ये तेव्हाही होते आणि आजही आहे. भगवद्गीतेमध्ये उपनिषदांचं सार आहे. उपनिषदांची रचना अरण्यामध्ये झाली आहे. भगवद्गीता सांगणारा गोपालकृष्ण होता, तो गोपालन करत होता, सांदीपनीच्या आश्रमात राहत होता, लाकडाच्या मोळ्या वाहत होता, शेतीसुद्धा करू शकत होता. तो गोपालकृष्ण होता, म्हणजे गाईगुरांशी त्याचा संबंध होता, तो शेतकरीच होता. तेव्हा ही भगवद्गीता एका शेतकऱ्यानं जगाला सांगितली आहे. उपनिषद कालामधले सगळे ऋषी हे कृषीवलच होते. म्हणजे या देशाची संस्कृती ही शेतामळ्यामध्ये आणि अरण्यामध्ये जन्माला आलेली आहे. आता हा विचार जर सगळ्यांना कळला असता तर पुढचे बरेचसे अनाचार टळले असते असं मला वाटतं. पण आम्ही सगळे स्वार्थी, सहलीला गेलो तरी स्वतःच्या डब्यात जर चांगलं काही असेल तर डबा झाकून खाण्याकडे आमचा फार मोठा कल अजूनही आहे शक्य. आणि दुसऱ्या डब्यात जर काही चांगलं असेल तर ते नंतर आपण घ्यावं असंही आम्हाला वाटतं. म्हणजे अशी वृत्ती खरोखर नसावी. हे जर हे विचार आम्ही दिले असते, कारण शेवटी माणसं तपस्वी होती, व्रतस्थ होती, त्यांची स्फुरणं निष्कलंक होती. फार चांगला विचार या देशात स्फुरला आणि तो विचार सगळ्यांना वाटताना मात्र आम्ही कसूर केली. जसं काही वेळा दुष्काळामध्ये काही वाटण्यासाठी कपडे, लत्ते, धनधान्य, पैसे दिले जातात, काही भूकंपग्रस्त भागामध्येही असं काही वाटप केलं जातं. तर देताना या हेतूनं दिलं जातं, पण वाटप राहूनच जातं, कारण ज्याच्या हाती ते असतं त्याच्याच वाट्याला ते जातं आणि त्याला ते वाटप वाटतं. ते तत्त्वज्ञानाच्याही बाबतीत घडलं आणि त्यामुळं या देशातला चांगला विचार लोकांपर्यंत गेला नाही. खरं म्हणाल तरी नकळत घडलेली अक्षम्य आगळीकच होती, हे घडायला नको होतं. आणि त्यातून या राष्ट्राला वाचवण्याचा प्रयत्न जरी अनेकांनी केला तरी बहुतेक ठिकाणी आम्ही पराभूत झालो. पण तो विचार होता. म्हणून शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शेवटी विचाराचं अधिष्ठान होतंच की, नाहीतर इकडे काबूल कंधारपासून नर्मदेच्या तीरापर्यंत पसरलेलं मोगलांचं राज्य होतं. आशिया खंडामधलं कदाचित सगळ्यात मोठं साम्राज्य तेच असण्याची शक्यता आहे. खाली ही तुमची निजामशाही, आदिलशाही, इमादशाही, बरीदशाही या सगळ्या आहेतच. म्हणजे बहुसंख्य प्रदेश हा बाहेरून आलेल्या लोकांनी व्यापलेला होता. ठीक आहे, या भूमीमध्ये दीर्घकाळ राहिल्यामुळं त्यांना काही अधिकार प्राप्त झाले असतील. जसं अमेरिकेत गेलेल्या भारतीयांना ग्रीन कार्ड मिळतं तसं भारतामध्ये त्यांनाही मिळालं असेल असं आपण मानू. परंतु आचार विचाराचं काय, तत्त्वज्ञानाचा काय प्रश्न आहे? तुम्ही इथे राहाल, परंतु आम्ही योग मानतो, तुम्ही मानता का? नाही. आम्ही उपासना मानतो, तुम्ही मानता का? नाही. हा प्रकार आलाच की हो तिथे. आणि फार खोलामध्ये जाऊ नये, पुन्हा गैरसमज होण्याचा फार मोठा संभव असतो. अर्थात त्या संभाव्यतेला भिवूनही सत्यकथन केलंच नाही तरी मग पुन्हा सत्याची प्रतारणा घडते, असं हे दुहेरी दुःख आहे. या देशात तत्त्वज्ञान होतं, खेड्यापाड्यापर्यंत गेलं होतं, माणसाने ते स्वीकारलं होतं आणि याचा फायदा शिवाजी महाराजांना नक्की मिळाला होता. स्वराज्य पाहिजे कोणाचं? भारतीयांचं. या देशामध्ये पिढ्यान पिढ्या ज्यांचे वाडवडील नांदत आले त्यांच्या हाती सत्ता असली पाहिजे. भूमिपुत्रांचं राज्य नसेल तर ते स्वराज्य होऊ शकत नाही आणि हे राज्य संपादन करण्या इतपत वृत्तीमध्ये मुक्तता नसेल तर ते स्वातंत्र्य होऊ शकत नाही. ते आम्हाला स्वातंत्र्य हवं, आम्हाला स्वराज्य हवं. खेड्यापाड्यामधले लखतरले आलेले हे मावळे गरीब, त्यांना विश्वासात घ्यायचं आणि ते माणूसबळ, ते मनुष्यबळ ही एक मोठी शक्ती, ही लोकशक्ती होती. म्हणजे लोकशाहीमध्ये लोकशक्तीची आराधना घडली पाहिजे. शिवछत्रपतींनी लोकशक्तीची आराधना केली. हा तानाजी मालुसरा, हा नेताजी पालकर, हा येसाजी कंक सामान्य माणसं होती. माणसं समाजात असतात, आपण गाठायचे असतात, शोधायचे असतात आणि त्यांना जवळ करायचं असतं, हे महाराजांना माहीत होतं. महाराजांच्या जीवनविषयक तत्त्वज्ञानामधलं पहिलं प्रमेय हे होतं की सत्तेचा निश्वास सोडल्याशिवाय जनतेचा विश्वास संपादन करता येत नाही.
तर शिवाजी महाराजांनी सामान्य माणसांशी संवाद सांभाळला आणि ही लोकनावाची शक्ती म्हणजे ज्ञानेश्वर आणि शिवाजी महाराज यांनी महाराष्ट्राला उपकृत केला आहे की भगवंताची वाणी लोकांच्या श्रवणी पडली पाहिजे. ते लोक निरक्षर असतील, शाळेत गेले नसतील, ते खेडूत असतील, पण त्यांना गीता कळली पाहिजे आणि त्यासाठी त्यांच्याच भाषेतून ती सांगितली पाहिजे. हा आग्रह धरणारे आणि अमृताला पैजेनं जिंकणाऱ्या मराठीतून तत्त्वज्ञानाचा प्रपंच करणारे विरक्त वृत्तीचे ज्ञानेश्वर हा एक महापुरुष. आणि स्वातंत्र्य हा प्रत्येकाचा खरोखर जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी भूमिपुत्रांचा तर तो आहेच, राज्य त्यांचंच आणि अस्तित्वात आलं पाहिजे असं छत्रपतींना वाटलं. ही मराठी संस्कृती, ही महाराष्ट्र संस्कृती आहे आणि या संस्कृतीचे ते दोन आधारस्तंभ होते, भिन्न क्षेत्रातले होते, भिन्न कालखंडातले होते, पण माणसं तशी होती. तर ज्ञानेश्वरांच्या काळात सगळेच त्यांचे विरोधक असते आणि लोकांची धारणा भिन्न असती तर त्यांना कदाचित काही करताही आलं नसतं. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा महाराजांच्या बरोबर आणि पाठीशी राहणारे कितीतरी लोक होते. हे सगळे सामान्य लोक होते. तुम्हाला माझ्याकडं तुम्ही या, हे निशाण आपलं आहे, ही भूमी आपली आहे, हा विचार आपला आहे, आता या विचाराच्या प्रकाशामध्ये पावलं टाकणं एवढंच एक काम उरलं आहे. अगदी जीवात जीव आहे, कुडीमध्ये प्राण आहे, अंगामध्ये त्राण आहे, तोपर्यंत हे एवढंच करायचं, एवढंच करायचं. जसे शेतकऱ्यांना शेतात जावं, आता हे माझं शेत आहे, मला मशागत केली पाहिजे, पाऊस काळ जवळ आला आहे, मला पेरणी केली पाहिजे, मला पीक काढलं पाहिजे, मला दुसरं काय करता येणार नाही, मला हे केलं पाहिजे. व्यापाऱ्यानं सुद्धा दुकानाची फळी उघडावी, आत जाऊन बसावं, वेळ सकाळची झाली आहे, माणसं यायला सुरुवात होते आहे, मला हे काम केलं पाहिजे, मला इथं बसलं पाहिजे. तसं शिवकालामध्ये की या भूमीला राज्य मिळालं पाहिजे, ते भूमिपुत्रांचं असलं पाहिजे. तुळशी वृंदावनाला प्रदक्षिणा घालणारी आमची बहीण, आमची आई मोकळेपणानं वावरली पाहिजे. स्त्री ही मराठ्यांच्या राज्यातील देवता आहे हे सत्य देशाला कळलं पाहिजे असं वाटणारे छत्रपती आणि त्यांचा अनुसार करणारे कितीतरी लोक तेव्हा होते. मग त्यावेळी पैसा हे एवढं मोठं मूल्य नसावं असं मला वाटतं. हल्ली आपण पैशाचा फार विचार करतो, करावा लागतो, परिस्थिती बिकट आहे, हे अगदी खरं आहे. कारण फर्स्ट क्लासचं तिकीट काढायचं झालं जास्त पैसे लागतात, फर्स्ट क्लासने जावं असं प्रत्येकाला वाटतं. माणूस फर्स्ट क्लास असतो पण जवळ पैसा नसतो, आणि जो आत बसलेला असतो तो फर्स्ट क्लास नसतो, म्हणजे तो मग पैशामुळे फर्स्ट क्लासच्या डब्यात बसतो, हे माणसांना कळतं. आणि मग माणसं शेवटी पैशाकडे बघायला लागतात. पैशानं जगाचे आणि जीवनाचे रंग ठरतात असं माणसाला वाटतं.
ही परिस्थिती चांगली नाही. शिवकालात ती नव्हती, ही आनंदाची गोष्ट आहे. शिवकालात ते नव्हतं, कारण काय, गरिबांचं राज्य होतं, राजा गरीब होता, प्रजा गरीब होती, देश गरीब होता, महाराष्ट्र हा गरिबांचाच होता. आम्हाला पर्वतांचा, डोंगर कपारीचा अभिमान होता, मातीचा अभिमान होता, पाण्याचा अभिमान होता, रक्ताचाही अभिमान होता, पण पैशाचा अभिमान नव्हता. तोपर्यंतच माणूस जिवंत होता. म्हणून महाराजांना जरी या विषयावर व्याख्यानं देता आली नाहीत, ग्रंथ लिहिता आले नाहीत, तरी मानवाचं श्रेष्ठत्व हेच त्यांनी स्वीकारलेलं आधारभूत मूल्य होतं, हेच भगवंताचं अधिष्ठान होतं. राखावी बहुतांची अंतरे किंवा मराठा तितुका मिळवावा यामागे हेच तत्त्वज्ञान होतं. नाहीतर तानाजीला आणि नेताजीला जवळ करण्यासारखं काय होतं? त्यांनी विचारलं असतं काय तुमची क्वालिफिकेशन्स वगैरे, बऱ्याच शाळेत तुम्ही शिकला नाहीत, जाऊ द्या, नंतर भेटलात तरी चालेल, असा हा प्रश्न नाही. किंवा बुरुजावरून उतरणारी हिरकणी, काय मुलाबाळांसाठी घरधन्यासाठी जीव धोक्यात टाकणारी हिरकणी, महाराजांना ती सामान्य स्त्री दिसली, तिचं नाव त्या बुरुजाला दिलं गेलं. अर्थात तपशील मला माहीत नाही, बाबा सांगू शकतील. पण एक सामान्य स्त्री या प्रकारचं दिव्य करते, तिच्या जीवनामध्ये उत्कट जीवनमूल्य असतं, मुलांसाठी पतीसाठी जगणारीही मानिनी असते, जीवाचा जोहार करण्याची तिची तयारी असते, तिचा हा खरा प्रपंच असतो. नकळत महाराजांच्या मनात कदाचित विचार येऊन गेला असेल की मुलाबाळांसाठी जीव धोक्यात घालणारी एक आई जिवंत आहे तोपर्यंत मराठ्यांचं राज्य पोरकं होण्याची शक्यता नाही. तेव्हा हे नाव त्या मोक्याच्या जागेला द्यावं हे महाराजांना वाटलं असेल. म्हणून पैसा हे मूल्य जोपर्यंत राजकारणाचं आधिपत्य करत आहे तोपर्यंत विवेकाला पाऊल ठेवायला जागा मिळणार नाही, ही खरी अडचण आहे. पण शिवाजी महाराजांच्या काळात माणसंच तत्वाची होती, माणसं नेकीची होती. मग बाबा उगीच वेडे झाले का हो? आता म्हणजे नुकतेच 75पर्यंत आलेले आणि ज्यांनी केवळ इतिहास कथनानं सुद्धा शतायुषी व्हायला हरकत नाही, कारण इतिहासाचं सामर्थ्य. आज आम्ही काय प्राध्यापक आहोत, पण बाबा त्यांना खरं किती दिवस या भूतलावर ठेवायचं हे ठरवण्याचं काम आता त्यांच्याही हाती नाही आणि माझ्याही नाही. पण जो तेजस्वी इतिहास ते सांगत राहिले तो तेजस्वी इतिहास त्यांच्या कुडीमध्ये तेज ओतल्याशिवाय राहणार नाही, आणि ते तेज शिवकालात होतं. त्यावेळी ती माणसं सबब सांगत नव्हती, निधडेपणानं लढत होती, तत्वासाठी जगत होती. काही काही हो उलगडा होत नाही, उलगडा होत नाही, बाबांना तो झाला असेल. आता त्या शिवा काशिदाचा पुतळा कुठे त्या पन्हाळगडावरती उभा राहिला आहे, मी पाहिला नाही पण त्याचा फोटो पाहिला. तर वेडा माणूस शेवटी महाराजांना त्या वेढ्यातून बाहेर काढण्यासाठी जीवदान देतो, महाराजांना एक वेगळी वाट दाखवतो. महाराज गडाच्या बाहेर पडतात, पुढे गेल्यानंतर तो महाराजांची वस्त्र अलंकार परिधान करतो, प्रति शिवाजी होतो, पालखीत बसतो, उलट दिशेनं जातो. शत्रूची दिशाभूल घडवण्यासाठी हे सारं नाट्य तो करतो. नाट्याच्या गाभ्यात इतिहास असतो. तो महाराजांना सांगतो, महाराज तुम्ही असे जा, मी असा जातो.
त्याला हे कळत असतं की आपण शिवाजी महाराज नाही हे विलंबना का होईना शत्रूला कळेल आणि मग आपला मृत्यू ठरलेला आहे, शिरच्छेदा व्यतिरिक्त आपल्या वाट्याला काहीही येणार नाही. हे कळत असूनसुद्धा हसत मुखानं शिवाजी महाराजांचं रूप धारण करून पालखीत बसणारा दुसरा शिवा काशीत भेटणार नाही. आणि म्हणून असं वाटतं की जीवासाठी, तत्वासाठी, निशाणासाठी, धर्मासाठी जीव देणारी माणसं त्या काळात झाली. आणि म्हणून कोणीतरी मराठ्यांच्या इतिहासामधला चमत्कार म्हणून सांगितलं आहे तो असा की अमेरिकेसारख्या प्रगत राष्ट्रामध्ये अगदी घरामध्ये टीव्हीवरती तुम्हाला दिसणारी माशी असेल तिच्या पंखावरची धूळसुद्धा तुम्ही बसल्या जागी बसून पाहू शकता. आणि चंद्राला ज्यांची पावलं टेकली त्यांच्या पावलाचे तळही तुम्ही घरात बसून पाहू शकता. इतकं दूरदर्शन तुम्हाला शक्य आहे. पण तुम्हाला तुमचा राष्ट्राध्यक्ष वाचवता येत नाही, कुठून तरी गोळी येते, त्याच्या उरात घुसते. परंतु शिवाजी महाराजांच्यावरती घाव घालण्याचा प्रयत्न जेव्हा जेव्हा घडला तेव्हा मारेकऱ्याचे हात वरच्या पर उडवले गेले. याचं कारण काय होतं तर शेवटी जीवाची पाखर घालणारी ही सामान्य माणसं त्यांच्या श्रद्धेची जी दुर्बीण त्यांच्या हातात होती ती दुर्बीण पुन्हा या जगाच्या कुठल्याही प्रयोगशाळेत तयार झाली नाही आणि त्यामुळे हे रक्षण मिळालं नाही. शिवाजी महाराजांच्या बाबतीत हा धोका नव्हता का? पण तो असूनसुद्धा माणसं उभी होती, महाराज आम्ही आपले आहोत. याला निष्ठा, याला इमान म्हणतात. मला असं वाटतं किमान एवढी निष्ठा, त्या निष्ठेचा एक कण जरी मिळाला तरी पुरे आहे. मी इतके ते लोक मोठे होते म्हणून कुठेतरी तानाजी बाजीप्रभू यांना मानलं पाहिजे. म्हणून सर्वपल्ली राधाकृष्णन कधीतरी इंग्लंडमध्ये दिलेल्या एका व्याख्यानामध्ये म्हणाले होते की आत्म्याचं मोठेपण हाच मोठेपणाचा आत्मा असा आम्ही भारतीय मानतो आणि आमच्या सर्व तत्त्वज्ञानाचं सार नेमकं त्यामध्ये आहे. ते तत्त्वज्ञान हे या सामान्य आणि अशिक्षित लोकांनासुद्धा कळलेलं होतं. खरं शिकलेला कोणाला म्हणायचा यावर परिसंवाद घ्यायलाही हरकत नाही, पण न शिकलेल्या लोकांना सुद्धा त्यात सहभागी होण्याची संधी द्यावी. म्हणजे त्या काळी लोक लौकिकार्थानं शिकलेले नव्हते पण जाणते होते. आज ज्ञानेश्वरी MAच्या विद्यार्थ्यांना तरी कुठं कळते आणि अध्यापकांची तरी काय गत असते. मोठ्या म्हणजे सायासानं तो प्रयोग एकेका तासाचा करावा लागतो. आणि त्या काळी सामान्य माणसांना ती कळली याचा अर्थ सामान्य माणसांना समज होती हे निर्विवाद आहे. तर माणसं उठून गेली असती, त्यांना काय बांधून ठेवलं नव्हतं कोणी की ऐका शेवटच्या 18व्या अध्यायापर्यंत. तेव्हा ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. अरे हे कळत होतं, स्वसंवेद्य म्हणजे काय, आत्मरूप म्हणजे काय, वेदप्रतिपाद्य म्हणजे काय, आद्य म्हणजे काय, हे कळल्याशिवाय ज्ञानेश्वरी कळू शकत नाही. ती नेवासे या गावच्या लोकांना कळत होती याचा अर्थ असा की त्यांच्याजवळ कळते पण होतं. आणि शिक्षणाचा आणि कळण्याचा संबंध कुठेतरी यावा ना. न शिकता कळत असेल आणि शिकूनही कळत नसेल तर न शिकणं हे शिकण्यापेक्षा बरं असं कधी कधी वाटतं, पण कळणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून तर ज्ञानेश्वरांनी शेवटी की पहिल्यांदा अज्ञानाचं खंडन केलं आणि नंतर ज्ञानाचंही. न कळण्यापेक्षा कळणं चांगलं, पण कळण्यापेक्षा कळणारा चांगला. कळणारा नसेल तर कळणारच नाही. श्रेष्ठ कोण तर तो ज्ञाता. म्हणजे अशा दिशेनं तो प्रवास त्यांनी केला आहे. म्हणून त्यांच्यासमोर बसलेली जी माणसं होती ती कळणारी होती. म्हणून ती लोकशाही नसताना सुद्धा लोकशाहीचं एक आदर्श रूप तिथे प्रकट झालं होतं. फक्त त्याला लोकशाही हे नाव नव्हतं. कधी कधी खव्याचे पदार्थ बर्फी, पेढे, मोदक म्हणून ओळखले जातात. आता मोदकाचा आकार दिला की मग त्याला मोदक म्हणायचं. आता शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कदाचित आकार नसलेला पण उत्तम खवा आणि साखर होती. पण हल्ली खवा नाहीच, केवळ रवा पण मोदक. कळलं का? म्हणजे सध्या आपल्याकडे हे मोदक फार तयार झालेले आहेत, त्यामुळं संकष्टीची वाटच बघावी लागते अशी परिस्थिती आहे. आणि सकाळी उठल्यावर आमची नजर कशाकडे की चंद्रोदय कधी, म्हणजे त्या बेतान आपलं खरं काय ते अंतर्मनाला सूचना देता येते की इतका काळ आपली आणि अन्नपदार्थांची ताटातूट होणार आहे, इतकी सहनशीलता लागणार आहे. परंतु त्या काळी रणांगणात, समरांगणात एकदा शिलंगणानंतर जे जात असतील त्यांना घरी कधी येऊ कळत तरी असेल का हो? येईन किंवा नाही याची खात्री नाही, पुन्हा बायको दिसेल सांगता येत नाही. अशा स्थितीत ती माणसं जात होती. अहो हल्ली गेल्याबरोबर 2 तासात मी फोन करतो, मी घराबाहेर जो पडलो तो अजून घराबाहेरच आहे, पण घरातच येणार आहे, कारण बाहेर मला फारशी किंमत नाही, तर कळलं का? पण तरी तुला मी कळवतो आहे वगैरे. असला हा सगळा प्रकार आहे. आणि आता ती माणसं 2-2 महिने 3-3 महिने स्वारीवरती गेल्यानंतर भेट नाही, आणि बायका संसार पाहत होत्या, चालवत होत्या. अरे ही स्त्री मुक्तच होती, बद्ध असती तर हे या समरांगणामधल्या सैनिकांचे संसार सावरणं तिला शक्य झालं असतं का? विचार करा. म्हणजे हा सुद्धा विचार करायला हरकत नाही असं माझं मत आहे. नाहीतर मी परत येईपर्यंत तू काही करू नकोस, कळलं का? आता सासूबाई देवाघरी आणि नवरा समरांगणात आणि आज्ञेची वाट पाहणाऱ्या जर त्या असत्या तर सगळं अडलं असतं. पण मी जाणार, मोठ धरणार, पिकाला पाणी पाजणार, स्वयंपाक करणार, मुलांना जेवू घालणार, माझी कामं करणार, असं म्हणणाऱ्या स्त्रिया होत्या. आणि त्या काळी सामान्य माणसाला खरोखरच म्हणजे काही स्वतःचं एक जीवनविषयक असं तत्त्वज्ञान होतं. ती पिळाची माणसं आज हवी आहेत. म्हणजे त्यांच्या नावाचा धावा करावा, जप करावा एवढी ती मोठी होती. मला तर असं वाटते काय हरकत नाही, कुठंच तरी कोणाच्या तरी नावाचा जप करण्यापेक्षा तानाजी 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 बाजी प्रभू, अर्थात तितकी निष्ठा पाहिजे आणि कळलं पाहिजे आपण काय म्हणतोय ते. नाहीतर शेवटी आपला वेळ घालवण्याचं साधन म्हणून त्यात बघू नका की तो जीवावर उदार होतो. आणि मी साधं पेन्सिल जरी कोणाला दिली परीक्षेच्या वेळी तरी ती मिळेपर्यंत हलत नाही तिथून, हे तुम्हाला सांगतो. म्हणजे पेन कधी कधी सही करायला आपण देतो, पण आपण मूळ अगत्यपूर्वक थांबतो, कारण पुन्हा काय सांगता येत नाही, म्हणजे ही वस्तू मिळेल याची खात्री नाही, तेव्हा आपण ती घेईपर्यंत जायचं. मग जीव देण्याची तयारी ठेवणारी असंख्य माणसं ज्या कालखंडामध्ये महाराष्ट्रानं निर्माण केली तो त्याचा तेजस्वी कालखंड कोणत्या नावानं ओळखला जातो याला फारसा अर्थ नाही. ती राजसत्ता असेल, ती लोकसत्ता नसेल, पण ती मानवसत्ता होती, ती मूल्यसत्ता होती, ती तत्वसत्ता होती, ती देवसत्ता होती, ही श्रेष्ठ सत्ता होती. हे तर मान्य करायला पाहिजे. इकडे आपण लोकसत्ता हे नाव देतो आहे, पण लक्ष बातम्यांवरती आहे. म्हणून इथे कुठेतरी या दोन्ही खरोखर म्हणजे युगांचं वैशिष्ट्य जर का आपणाला काही समन्वयाच्या पातळीवरती एकत्रित करता आलं तर बरं होईल असं वाटतं की त्या काळची माणसं त्या तोलामोलाची, त्या जिद्दीची, अशी पेटलेली मनं घेऊन उभी असणारी, खांद्यावरती निशाण बाळगणारी माणसं. आता माणसाने निराग्रही असावा असं मी तत्त्वज्ञानाच्या वर्गामधल्या विद्यार्थ्यांनाही सांगतो, पण एकदा अर्थ कळल्यानंतर आग्रह धरायला नको का? जसं पाणी प्याल्यानंतर तहान भागते हे कळल्यानंतर मग पाण्याचा आग्रह धरायला काय हरकत आहे? मग नळ आला पाहिजे, पैसे भरले पाहिजेत, नगरपालिकेचं दार ठोठावलं पाहिजे, नळ म्हणजे निराग्रही असावं, पण तत्त्व कळल्यानंतर तत्वाचा आग्रह धरावा ना. शेवटपर्यंत निराग्रही म्हणजे काय, याला अर्थ आहे का? आणि म्हणून आग्रह हा सुद्धा, हे सुद्धा जीवनाचं एक अत्यंत मौलिक अंग आहे. म्हणून विशुद्ध आग्रहालाच आम्ही उत्कट श्रद्धा हे नाव देतो, पण त्याच्यामागे तत्त्वज्ञान असतं आणि ते ह्या सर्व मंडळींच्यामध्ये होतं. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सैनिकांच्या मनोरंजनासाठी शाहिरा व्यतिरिक्त कोणाला रणांगणामध्ये प्रवेश नसे, छावणीमध्ये प्रवेश नसे. खरं नाही वाटणार. तर हे इतकं बदलतं जग, त्या काळी तो पीळ होता, हे करणार नाही म्हणजे नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की मानव्याला शिवकालामध्ये प्राप्त झालेला आकार आणि लोकशाहीमध्ये मानव्यानं गमावलेला आकार यांचीसुद्धा थोडी तुलना केली पाहिजे. आकाराचं तत्त्वज्ञान त्या काळात असेल तर तिथून ते इकडं आणलं पाहिजे. आणि मुक्तीचं, सामाजिक मोक्षाचं तत्त्वज्ञान नव्यानं अवतीर्ण झालं असेल तर त्याचाही अंगीकार केला पाहिजे. आणि अशा पद्धतीनंच खरोखर हा तौलनिक विचार करण्याची आज गरज निर्माण झाली आहे. अहो, शिवाजी महाराज किती कष्टले असं म्हणतात. मलाही बाबांनाच मी विचारणार की शिवाजी महाराज निर्व्यसनी होते, शिवाजी महाराज मिताहारी होते. म्हणजे महाराजांचा आहार तुलनेनं कमी होता. त्या परिमित आहार घेणारा माणूस पराक्रम करू शकतो आणि खाणं हाच पराक्रम समजून जगणारा माणूस हा माणूसही राहत नाही. इतका फरक तरी का पडावा? मद्याला मराठ्यांच्या राज्यामध्ये प्रतिष्ठा नव्हती, वारकऱ्यांच्या जीवनामध्ये प्रतिष्ठा नव्हती, रामदासी संप्रदायामध्ये त्याला प्रतिष्ठा नव्हती.
याचा अर्थ असा की साधू संतांनी सुद्धा एक मोठं काम केलं. प्रत्यक्षामध्ये रणांगणात ते गेले नसतील, पण विकाराविरुद्ध अनादिकालापासून माणसाचं चाललेलं जे युद्ध होतं त्या युद्धामध्ये सेनापतीचं काम करणाऱ्या या थोर पुरुषांनी या भूमीला उपकृत केलं आहे की शेवटी आमचा लढा जो आहे तो या विकारांच्या विरुद्ध आहे. विचाराला पराभूत करणारे, उजळमाथ्यानं वावरणारे विकार हे कदाचित ही संस्कृती धुळीला मिळवतील. म्हणून मद्य मांस निवृत्त जीवन जगा आणि शुद्ध बुद्धीनं भगवंताला शरण जा हे सांगणारी माणसं महाराष्ट्रभर फिरत होती. तर ते त्यांचं काम, महाराजांना त्याचाही फायदा मिळाला असेल. तेव्हा निर्व्यसनीपणा हा आदर्श आहे, ही कौतुकाची बाब आहे, हे या पंचतारांकित संस्कृतीनं ग्रासलेल्या जगाला कोणीतरी सांगितलं पाहिजे आणि हे सांगण्यासाठी मागे वळून पाहिलं पाहिजे. मागे वळून पाहिल्यानंतर शिवाजी महाराज दिसतील आणि बाबांनी म्हटलं त्याप्रमाणे कदाचित त्यांचा वर गेलेला हात दिसेल, परंतु तिथे कुठे चला तर त्या आदर्श जीवनाची प्रतिमा लोकांना ते दाखवतील. तेव्हा ते आदर्श जीवन तिथे होतं. म्हणजे मनोरंजनाला मर्यादा होत्या, जीवनाला तत्त्वज्ञान होतं, माणसं निर्व्यसनी होती, राहणी साधी होती, विचारसरणी उच्च होती, पैसा हा देव झाला नव्हता आणि तरी जगण्यात आनंद होता, तरी मरण्यात आनंद होता. मरणात खरोखर जगत जगते हे काव्य ओठावरती घेऊन खांद्यावरचं निशाण मिरवणारे लोक मृत्यूशी हस्तांदोलन करत होते आणि म्हणून वडालाही प्रदक्षिणा घातल्या जात होत्या. हा सत्यवान स्वराज्याचा आग्रह धरणारा पुन्हा मला भेटू दे असं म्हणणाऱ्या स्त्रियाही होत्या. म्हणून यामध्ये आता की घडणच करायचे आहेत की नवीन दागिने करताना फक्त सोनं तपासून घ्यायचं, जुनं झालं तरी सोनं असेल ठीक आहे, तुम्हाला हा घाट आवडत नाही तर ते सोनं बाजूला घ्या, वितळा ते दागिने आणि पुन्हा नवे दागिने घडवा. पण सोनं हे जुनं झालं म्हणून सोनं नाही असं म्हणू नका. आणि हे नवीन दिसते आहे ते पितळ केवळ नवीन आहे म्हणून तिला सोनं म्हणू नका. म्हणून आज शिवशाही आणि लोकशाही मानवकुलाच्या इतिहासामधले खरोखर अत्यंत महत्त्वाचे असे अध्याय आहेत. अगत्यपूर्वक ते जाणून घेतले पाहिजे, याचं चिंतन हे घडलं पाहिजे. त्या जमेल तेवढं विचारमंथन घडलं असं मानू. उत्तरार्ध मी आणि माझ्याही पेक्षा त्यावर कळस चढवण्याचं काम शिवशाही करणार आहेत. आपण उद्या याल अशी अपेक्षा बाळगून आपली रजा घेतो.
आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या वतीनं संत एकनाथ रंगमंदिर औरंगाबाद इथं 6 आणि 7 फेब्रुवारी 1996ला कैलासवासी पुरुषोत्तम मंगेश लाड स्मारक व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली होती. या व्याख्यानमालेतील श्रीयुत बाबासाहेब पुरंदरे यांचं अध्यक्षीय प्रास्ताविक आणि प्राचार्य शिवाजीराव भोसले यांच्या व्याख्यानाचा संपादित पूर्वार्ध आपण ऐकत होता.